तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Gossip Marathi Queenमध्ये. तर पुढील भागामध्ये काय बघायला भेटणार आहे, तर जी निक्की तंबोळी आहे तिने टार्गेट केलेलं आहे पूर्णपणे वर्षा उसगावकर ताई यांना. तर सांगायचं झालं तर नॉमिनेशन पहिलं, ह्या सीझनचं पहिलं नॉमिनेशन कार्य आहे आणि तोफेने कलर उडवायचा आहे असा. तर तिने खूपच असं काळ्या मनाची म्हणून असं वर्षा उसगावकर यांना नॉमिनेशन करणार आहे असं बोलली आहे. तर तिने खूपच विचित्र शब्द वापरलेले आहे वर्षा मॅमला. तर बघायचं झालं तर बिग बॉसच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला फर्स्ट नॉमिनेशन कार्य बघायला मिळणार आहे. आणि सांगायचं झालं तर इथे ग्रुप पण सध्या पडायला लागले आहे, जसे की योगिता, आर्या आणि जान्हवी, आणि त्यांना सोबत घेत होती ती इराणी जी आहे तिला पण. तर उद्याचं जे नॉमिनेशन टास्क आहे तो आपल्याला बघायला भेटणार आहे. निक्की खूपच खूप टार्गेट करते वर्षाताईंना. तर उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला नॉमिनेशन कार्य बघायला भेटणार आहे. तर तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये सांगा. असेच व्हिडिओ बघायला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.